नमस्कार, आपण पाहत आहात DNK News मराठी. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात प्रचंड लोकप्रिय झाली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने योजना आणली खरी, मात्र या योजनेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला असून पुरुषानेच फॉर्म भरून पैसे आपल्या खात्यावर जमा करून घेतले. या योजनेमध्ये चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघडकीस आले आहे. यानंतर विरोधकांनी यावर जोरदार टीका केली असून योजनेत भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला. या पुरुषांना योजनेतून बाद करण्यात आले आहेच, शिवाय आता सव्वीस हजार तीनशे चौतीस महिलाही योजनेत अपात्र ठरणार आहेत. खुद्द महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबद्दलची माहिती दिली. लवकरात लवकर पीक विमा उतरून घ्या, शेतकऱ्यांना आवाहन. मुदत फक्त एकतीस जुलैपर्यंतच. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक भरपाई देणाऱ्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. या योजनेत सहभागी झाल्याने अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट, कीडग्रस्तता अशा नैसर्गिक संकटांमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळते. शेतकरी बांधवांनी वेळेत विमा उतरवून आपली शेती आणि उत्पन्न सुरक्षित करावं. सरकारने स्पष्ट केले आहे, विमा नसेल तर नुकसान भरपाई दिली जाणार नाही. तरुणांनी क्षमता ओळखून शिक्षणात पुढे जावे, आमदार संतोष दानवे यांचे आवाहन. भोकरदन येथे पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार संतोष दानवे म्हणाले, आजच्या स्पर्धात्मक युगात टिकून राहण्यासाठी तरुणांनी आपले कौशल्य विकसित करणे आवश्यक आहे. योग्य शिक्षण आणि कौशल्य आत्मसात केल्यास यश निश्चित मिळते. या रोजगार मेळाव्यात एकूण बारा नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला, ज्यातून तीनशे सत्तावीस तरुणांची निवड झाली. नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार चार हजार रुपये? महाराष्ट्रातील शेतकरी बऱ्याच काळापासून सुरू असलेली पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यांच्या पुढील हप्त्याची सर्वांनाच प्रतीक्षा लागली आहे. परंतु मागील चार महिन्यांपासून कोणतेही पैसे जमा न झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आणि चिंता पसरली आहे. ही योजना अजून सुरू आहे की बंद झाली आहे, हप्ते मिळतील की नाही, असे अनेक प्रश्न आता शेतकरी विचारू लागले आहेत. या दोन्ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी फार महत्त्वाचे आहेत. जर हप्ते बंद झाले तर अनेक शेतकरी कुटुंबांवर आर्थिक अडचणींचं संकट ओढवू शकते. त्यामुळे लवकरात लवकर पैसे जमा करावी अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे. बाजारपेठेत आता गहू आणि तांदळाची विक्री ओपन मार्केट सेल योजनेअंतर्गत होणार आहे. होय, केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला असून आता अन्नधान्याची खरेदी थेट खुल्या बाजारात करता येणार आहे. सध्या साखर आणि हरभऱ्याचे दर झपाट्याने वाढत आहेत. सोने आणि चांदीच्या किमती देखील उच्चांक गाठत आहेत. त्यामुळे केंद्र सरकारने अन्नधान्याच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी ओपन मार्केट सेल योजना लागू केली आहे. ही जालना येथील अपडेट आहे.